सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय सोळावा भाग तिसरा. आता मूर्खाच्या जिभेवर एखाद्या अक्षराचा शिंतोडा पडला असता त्याला चार अक्षरे आली असता तो ब्रह्मदेवाच्या सभेमध्ये समाधान पावत नाही. प्रत्यक्ष ब्रह्मदेवाच्या सभेला तुच्छ मानतो. अथवा तबेला ठेवणाऱ्या लोकांच्या तबे तबेल्यातील ठणबंदी घोडा जसा ऐरावतालाही कमी योग्यतेचा समजतो अथवा काटेरी कुंपणावरील सरड्याला स्वर्गही ठेंगणा वाटतो. गवताच्या जळणाने जशा अग्नीच्या ज्वाळा आकाशात धावतात अथवा डबक्यातील मासा आपल्या डबक्याच्या बळावर समुद्र मोजीत नाही. एक दिवसाच्या परान्नाने जसा दरिद्री पुरुष उन्मत्त होतो तसा तो स्त्रिया, धन, विद्या, स्तुती व बहुमान यांनी मस्त होतो. ढगांची छाया मिळाली असता जसा नैदेवी पुरुष आपले घर मोडतो अथवा ज्याप्रमाणे मूर्ख मनुष्य मृगजळ पाहून तळे फोडून टाकतो. फार काय सांगावे, संपत्तीच्या योगाने अशा तऱ्हेने मस्त होणे तोच दर्प आहे असे समज. वेगळे काही बोलावयास नको. आणि सर्व जगाच्या विश्वासाचे ठिकाण एक वेद आहे अथवा सर्व विश्वाचा एक ईश्वरावर पूज्य भाव आहे. या जगात तेजस्वी असा एक निर्विवादपणे ज्याप्रमाणे सूर्यच आहे अथवा सार्वभौम राजाची गादी हेच ज्याप्रमाणे सर्व जगाच्या महत्त्वाकांक्षेचे एक ठिकाण आहे अथवा आपण मरू नये हे निर्विवादपणे सर्व जगाला आवडते. जगाच्या वेदाच्या ठिकाणी विश्वास आहे व ईश्वर जगाला वंद्य आहे. म्हणून जर आनंदाने कोणी यांचे वेद व ईश्वर यांचे वर्णन करू सा लागले तर ते ऐकून यांच्याविषयी मत्सर वाहतो व गर्वाने फुगतो. तो म्हणतो, मी ईश्वराला खाईन, त्या वेदाला विष घालीन. आपला मोठेपणा मिरवण्यात तो आपले बळ नाहीसे करतो. पतंगाला दिव्याची ज्योत आवडत नाही, काजव्याला सूर्याचा त्रास वाटतो अथवा टिटवीने समुद्राशी वैर मांडले त्याप्रमाणे मी या नावाच्या भुलीने त्याला ईश्वराचे नावही सहन होत नाही व वेदाला म्हणतो, मला ही एक सवतच झाली आहे. अशा प्रकारे त्यास मान्यतेचा असा मोठा ताठा असतो व तो अभिमानी पुरुष अतिशय उन्मत्त असून रौरव नरकाला जाण्याचा जो रहदारीचा मार्ग तो हा पुरुष समजावा. आणि दुसऱ्याचे सुख पाहावयाचे निमित्त झाले की वृत्तीत क्रोधाचे विष चढते. तापलेल्या तेलाची व थंड पाण्याची भेट झाली असता त्या तापलेल्या तेलात जसा जाळ उत्पन्न होतो अथवा ज्याप्रमाणे चंद्राला पाहून कोल्हा मनात जळत असतो, ज्या सूर्याच्या योगाने विश्वाचे आयुष्य उजळते तो प्रातःकाळी उगवलेला सूर्य पाहून घुबडाचे डोळे फुटतात. जगाला पहाट झाली की सुख होते, परंतु चोराला पहाट ही मरणापेक्षा वाईट वाटते अथवा सर्पामध्ये दुधाचे काळकूट विष होते. वडवाग्नी जसजसे अधिकाधिक अगाध समुद्राचे पाणी पितो तसतसा तो अधिकाधिक भडकतो, त्याची कधी तृप्ती होत नाही. त्याप्रमाणे विद्या, विनोद, ऐश्वर्य इत्यादिकांनी युक्त अशी दुसऱ्याची भाग्ये जो जो पाहतो तो तो जो संता दुष्ट दुप्पट होतो तो क्रोध समज. आणि ज्याचे मन सर्पाचे वारूळ असते, म्हणजे ज्याच्या मनात घातक संकल्प असतात, ज्याचे डोळे म्हणजे बाणांची वृष्टी आहे व ज्याचे बोलणे म्हणजे निखाऱ्यांची वृष्टीच होय. इतर ज्या त्याच्या सर्व क्रिया त्या पोलादाच्या करवतीसारख्या असतात, याप्रमाणे ज्याचे अंतर्बाह्य कठोर आहे तो मनुष्यांमध्ये अधम आहे असे समज. तो कठीणपणाची मूर्ती आहे. आता अज्ञानाचे लक्षण ऐक. तरी ज्याप्रमाणे दगड थंड व उष्ण या स्पर्शाचा भेद जाणत नाही, अथवा जन्मांध जसा रात्र व दिवस हा भेद जाणत नाही, अग्नी खावयास उठला म्हणजे जसा खाण्याचे कामी योग्य अयोग्य म्हणत नाही, अथवा परीस हा लोखंड व सोने यातील भेद जाणत नाही, अथवा ज्याप्रमाणे स्वयंपाकाची पळी अनेक रसात प्रवेश करते पण ती रसाची रुची जाणत नाही, अथवा वारा जसा मार्गामार्गाची परीक्षा करणारा नसतो, म्हणजे वारा जसा बऱ्या वाईट मार्गांनी वाहत असतो, त्याप्रमाणे कृत्याकृत्याच्या विचाराविषयी जे आंधळेपण असते, हे स्वच्छ हे मळकट असे न जाण जाणून लहान मूल जी वस्तू पाहते ती केवळ मुखातच घालते, त्याप्रमाणे पुण्य व पाप यांची रसभेसळ करून ती खिचडी बनवून खात असता त्याच्या बुद्धीच्या व्यापारास ती चांगली वाईट असे काहीच तारतम्य कळेनासे होते. अशी जी परिस्थिती तिला अज्ञान हे नाव आहे. या बोलण्यात काही अन्यथा नाही. अशा प्रकारे दंभादी सहाही दोषांची लक्षणे सांगितली. या दंभादी सहा दोषांच्याच अंगांनी ही आसुरी संपत्ती बलवान झालेली आहे. ही जरी सहाच दोषांनी बनलेली आहे तरी ही कमी समजू नये. ते कसे तर ज्याप्रमाणे एखाद्या सुंदर स्त्रीचा बांधा आटोपशीर असला तरी तिच्यात कामेच्छा फार असते, अथवा तीन अग्नींची प्रलयाग्नी, विद्युताग्नी व वडवाग्नी पंगत संख्या पाहता तेथे थोडे आहेत असे वाटते, पण ते जर खायला निघाले तर त्यांना प्राणाहुती करण्याला विश्वही पुरणार नाही. कफ, वात व पित्त यांचा क्षोभ झाला असता ब्रह्मदेवाला जरी शरण गेले तरी देखील मरण चुकत नाही. त्या तीन दोषांची हे सहा दोष दुप्पट आहे असे समज. मग ते किती भयंकर असतील. या संपूर्ण सहा दोषांनी या आसुर आसुरी संपत्तीची उभारणी झाली आहे. म्हणून आसुरी संपत्ती कमी आहे असे नाही, परंतु अनिष्ट ग्रहांचा योग जसा एकाच राशीला यावा अथवा निंदकाजवळ जशी सर्व पापे येतात, मरणाच्या मरणाऱ्या पुरुषाचे शरीर जसे सर्व रोग व्यापतात, अथवा वाईट मुहूर्ताच्या ठिकाणी वाईट योग एकत्र होतात, अथवा शेळीचे आयुष्य संपत आले म्हणजे तिला सात नांग्यांच्या इंगळीचा योग व्हावा, त्याप्रमाणे हे सर्वच्या सर्व सहाही दोष ज्याचा नाशकाल येतो त्यास प्राप्त होतात.
एखाद्यावर विश्वास ठेवलेल्या मनुष्यास जसे ज्याच्यावर विश्वास ठेवला त्याने चोराकडून सापडवावे अथवा दमलेल्या भागलेल्या मनुष्यास जसे महापुरात घालावे, त्याप्रमाणे या सहा दोषांकडून मनुष्याचे अकल्याण केले जाते. मोक्षाच्या मार्गाने जाणाऱ्यावर जर यांचा दंभादी सहा दोषांचा शिंतोडा पडला, म्हणजे यांचा त्या मोक्ष मार्गास थोडासा संबंध झाला, तर मी संसारातून निघणारच नाही असे म्हणून तो संसारात बुडी घेतो. अर्जुना, जो अधम योनीच्या पायऱ्यांनी उतरत उतरत अधम योनीत खाली खाली जन्म घेत घेत स्थावर योनींच्याही तळापर्यंत येऊन पडतो, हे बोलणे राहू दे. हे सहा दोष एकत्र होऊन त्यांच्याकडून त्याच्या ठिकाणी आसुरी संपत्ती वाढवली जाते. पहा, अशा या लोकात प्रसिद्ध असलेल्या दोन्ही संपत्ती वेगवेगळ्या लक्षणांनी सांगितल्या. दैवी संपत्ती मोक्षाला कारणीभूत होते, आसुरी संपत्ती बंधनाला कारणीभूत होते असे मानले आहे. हे पांडवा, तू शोक करू नकोस, कारण तू दैवी संपत्तीत जन्माला आला आहेस. या दोहोंमधील पहिली जी दैवी संपत्ती म्हणून म्हटलेली आहे ती मोक्षरूपी सूर्याने उजाडलेली पहाटच आहे असे समज. इतर दुसरी जी आसुरी संपत्ती ती मोहरूपी लोखंडाची जीवाला खरोखर साखळी म्हणजे बेडी होय. परंतु हे आसुरी संपत्तीचे वर्णन ऐकून कदाचित तू मनात भय घेशील हो, तर तुला भिण्याचे कारण नाही, कारण दिवसाने रात्री धाक धरावा काय? अर्जुना, ही आसुरी संपत्ती त्याला बंधनकारक होते की जो ह्या सहा दोषांना आश्रय होतो. अर्जुना, तू तर सांगितलेल्या दैवी संपत्तीतील गुणांचा चांगला ठेवाच जन्मला आहेस, म्हणून तू या दैवी संपत्तीचा स्वामी होऊन मोक्षाच्या सुखाला प्राप्त हो. या लोकी दैवी व आसुरी अशा दोन प्रकारचे प्राणी उत्पन्न होत असतात. हे पार्था, दैवी मी विस्ताराने सांगितली, आता आसुरी संपत्तीचे श्रवण कर. आणि दैवी संपत्तीवान व आसुरी संपत्तीवान लोकांचे वागणुकीचे अनादिसिद्ध मार्ग आहेत. ज्याप्रमाणे रात्रीच्या वेळी निशाचरांनी पिशाच वगैरेंनी व्यापार करावा व दिवसा चांगल्या व्यवहारामध्ये वागणूक करावी, त्याप्रमाणे अर्जुना, दैवी सृष्टीचे व आसुरी सृष्टीचे लोक या जगात आपापल्या वागणुकीच्या रीतीने वागतात. या ग्रंथाच्या मागच्या भागात ज्या वेळेस ज्ञान सांगण्याचा प्रसंग आला त्याही वेळेस मी दैवी संपत्तीचा चांगला विस्तार केला होता. आता आसुरी संपत्तीचे जे लोक आहेत त्यांची गोष्ट विस्तार करून सांगू. तू अवधानाची चांगली दृष्टी दे. तर वाद्याशिवाय जसा नाद कोणालाही शब्द देत नाही, ऐकू येत नाही अथवा फुला वाचून जसा सुवास मिळत नाही, त्याप्रमाणे ही आसुरी प्रकृती जेथपर्यंत एखाद्या शरीराचा आश्रय धरीत नाही तोपर्यंत ही एकटी अनुभवाला येत नाही. मग ज्याप्रमाणे लाकडात अग्नी प्रगट झाला म्हणजे तो प्राप्त होतो, त्याप्रमाणे प्राण्यांच्या देहात ही सापडली गेली असता ही अनुभवास येते. त्यावेळी ज्याप्रमाणे ऊसाची जी वाढ असते तीच आतल्या रसाची वाढ असते, त्याप्रमाणे हिने निश्चय केलेल्या प्राण्याचा देहाकार जसा वाढेल तशीच ती आत वाढत असते. अर्जुना, आता जे प्राणी आसुरी प्रकृतीच्या दोषांच्या वाढीने बनलेले असतात त्यांचे वर्णन करू. आसुरी म्हणजे संपत्तीचे मनुष्य धर्माचे ठिकाणी प्रवृत्ती व अधर्माचे ठिकाणी निवृत्ती जाणत नाहीत. पवित्रता, सदाचार अथवा सत्य यापैकी काही त्यांच्यामध्ये नसते. तर पुण्याविषयी प्रवृत्ती अथवा पापाविषयी निवृत्ती यांना जाणण्याची रात्र त्यांचे मन असते. म्हणजे पुण्यकर्म करावे, पापकर्म करू नये हा विचार त्यांच्या मनात केव्हाही येत नाही. ज्याप्रमाणे कोक्षी कोशकीट आपले घर बांधण्याच्या भरात आत जाण्या येण्याला दार ठेवले पाहिजे इकडे लक्ष न देता घर तयार करून त्यात कोंडला जातो, अथवा आपण दिलेले भांडवल हे परत येईल किंवा न येईल या पुढील गोष्टीकडे लक्ष न देता जसा मूर्ख मनुष्य एखाद्या चोराला भांडवल देतो त्याप्रमाणे पुण्यकर्माकडे प्रवृत्ती व पापकर्मापासून निवृत्ती या दोन्ही आसुरी लोकांकडून जाणल्या जात नाहीत आणि शुचित्व तर ते स्वप्नातसुद्धा पाहत नाहीत. एखादे वेळी कोळसा काळेपणा टाकील, शिवाय कावळा पांढरा होईल, कदाचित राक्षस देखील माणसाला विटू शकेल, परंतु अर्जुना, आसुरी संपत्तीवान प्राण्यांना शुचित्व कधीही नाही. ते कसे? तर ज्याप्रमाणे दारूच्या भांड्याला कधीही पवित्रत्व यावयाचे नाही त्याप्रमाणे शास्त्राच्या विधीची आशा वाढवतील अथवा वडिलांची आचरणाची रीत पाहतील अथवा धर्मशास्त्राने सांगितलेल्या आचाराने वागतील ही गोष्ट ते जाणत नाहीत. ज्याप्रमाणे शेळी वाटेल ते चरते अथवा वारा वाटेल तिकडे वाहतो किंवा अग्नी वाटेल त्या पदार्थाला जाळतो त्याप्रमाणे स्वच्छंदीपणा पुढे करून ते असुर आचरण करतात व त्यांचे नेहमीचेच सत्याशी वाकडे असते. जर विंचू आपल्या नांगीने गुदगुल्या करील तर ते खरे भाषण करतील. जर गुदद्वाराने सुगंधाचे येणे घडेल तर त्या असुरांना सत्याची प्राप्ती होईल. याप्रमाणे ते काही एक न करता स्वभावताच वाईट असतात. पहा, आता त्यांचा बोलण्याचा विलक्षणपणा सांगण्यात येईल. एरवी उंटाचे अवयव मग त्यात चांगले नीट अंग ते कोठचे, त्याप्रमाणे असुरांचा प्रसंग आहे, पण प्रसंगानुसार सांगतो ऐक. धुराड्याचे तोंडातून जसे धुराचे लोट निघतात त्याप्रमाणे हे पुढील त्या असुरांचे बोलणे आहे असे समज. ती बोलणी स्पष्ट सांगतो. हे जग असत्य, धर्माधर्म व्यवस्थितीरहित आणि ईश्वररहित आहे. ते कामहेतुक व स्त्री पुरुषांच्या परस्पर संयोगाने उत्पन्न होणारे आहे. दुसरे काय असे ते म्हणतात. तर विश्व हे ठिकाण अनादी चालत आलेले आहे व याचे नियमन करणारा राजा ईश्वर आहे व न्याय व अन्याय यांचा निवाडा वेद चावडीवर करतात. वेदाच्या दृष्टीने जो अन्यायी ठरतो त्यास नरकभोगाची शिक्षा होते व त्याच्या वेदाच्या दृष्टीने जो न्यायी ठरतो तो सुखाने स्वर्गात राहतो. अर्जुना, अशी ही जी जगातली व्यवस्था पुरातन कालापासून चालत आलेली आहे तिला हे असुर हे सर्वच थोतांड आहे असे म्हणतात. यज्ञांचे ज्यांना वेड आहे ते यज्ञांनी फसले. देवांचे ज्यांना वेड आहे ते प्रतिमा, मूर्ती व लिंग यांनी फसले. भगवे वस्त्र धारण करणारे संन्यासी व योगी हे समाधीच्या भ्रमाने फासले. या जगात आपल्या सामर्थ्याने जे जे प्राप्त करून घेता येईल ते ते भोगावे, याशिवाय निराळे पुण्य कोठे आहे? अथवा शरीराच्या अशक्तपणामुळे निरनिराळे भोग गोळा करता येत नाहीत. अशा तऱ्हेने जे विषय सुखापासून पिडले जाणे तेच पाप होय. श्रीमंतांचे पा प्राण घेणे हे जर खरोखर पाप आहे तर त्यांचे सर्वस्व आपल्या हाती येते हे खात्रीने पुण्याचे फळ नाही काय? बलवान हा अशक्ताला खातो हेच जर बाधक असेल तर माशांचे निसंतान का होत नाही? आणि दोन्ही कुलांचा शोध करून मुलगा व मुलगी यांचे शुभग्रहांनी युक्त अशा वेळी लग्न केले जावे हाच जर प्रजेचे उत्पत्तीविषयी हेतू असेल तर पशुपक्षादी ज्या जाती आहेत ज्यांच्या संततीची गणती नाही त्यांचे कोणत्या विधिविधानाने लग्न केले? चो चोरीचे द्रव्य कोणाजवळ आले तर ते कोणाला विष झाले आहे काय? विषयावरील प्रेमाने जर कोणी व्यभिचार केला तर तो कोडी होतो की काय? म्हणून देव मालक आहे, तो धर्माधर्म भोगावयास लावतो आणि जो येथे जे करतो ते तो परलोकाच्या गावी भोगतो. परंतु लोक भोगावयाचे ठिकाण अथवा भोगवणारा देव हे दोन्ही प्रत्यक्ष दिसत नाहीत, म्हणून ते व्यर्थ आहेत. आणि धर्माधर्म करणारा देह तर मरून जातो, मग भोगायला ठिकाण कोण? या भोगाच्या कामी इंद्र जितका उर्वशीच्या योगाने स्वर्गलोकात सुखी आहे तितकाच नरकात लोळणारा किडा देखील स्वतःला सुखी समजतो. म्हणून नरक व स्वर्ग ही पाप व पुण्य यांनी मिळणारी ठिकाणे नाहीत, कारण की दोन्ही ठिकाणी कामाचाच सु सुखभोग सारखा आहे. या कारणास्तव स्त्री व पुरुषांची जोडपी जेथे कामाच्या योगाने एकत्र होतील तेथे सर्व जग उत्पन्न होते आणि आपल्या फायद्याकरिता जे जे लागेल ते ते सर्व कामाकडून पोसले जाते. नंतर परस्परात द्वेष निर्माण करून कामच जगाचा नाश करतो. याप्रमाणे जगाला कामाशिवाय दुसरे काहीही मूळ नाही असे ते असुर बोलतात. पहा, आता हे वाईट बोलणे पुरे. या संबंधीचा बोलण्याने व्याख्यानाचा विस्तार करीत नाही, हे बोलण्यातच वाचा निष्फळ होते. या दृष्टीचा अंगीकार करून ज्ञान नष्ट झालेले अल्पबुद्धी, उग्रकर्मी व जगताचे शत्रू असे ते जगताच्या नाशाला प्रवृत्त होतात आणि ईश्वराच्या तिरस्काराने ते नुसतीच बडबड करतात. इतकेच नव्हे, त्यासंबंधीचा त्यांचे मनात ईश्वर नाही हा एक दृढ निश्चय झालेला असतो. फार काय सांगावे, अंगामध्ये उघडपणे धर्मलंडपणा भरून या नास्तिकांच्या अंतःकरणाचे वेशीत नास्तिकपणाचे हाड रोवलेले असते. त्यावेळेस स्वर्गाविषयी आदर अथवा नरकाविषयी भय या वासनांचा अंकुर त्यांच्या चित्तात जळून गेलेला असतो. मग अर्जुना, अपवित्र उदकाच्या बुडबुड्याप्रमाणे केवळ क्षणिक जे शरीर त्या शरीररूपी खोड्यात सापडून विषयरूपी चिखलात बुडतात. ज्या वेळेस जलचरांचा नाश व्हावयाचा असतो त्यावेळेस त्या डोहावर धीवर प्राप्त होतात अथवा शरीर पडण्याची वेळ आली म्हणजे रोगांचा उदय होतो.
जगाचा जगाचे अनिष्ट होण्याकरताच धूमकेतूचा उदय होतो, त्याप्रमाणे लोकांचा नाश होण्याकरता ते आसुरी लोक जन्मास येतात. पाप उगवल्यावर त्याला जे कोंब फुटतात ते ते आसुरी लोक होत व आसुरी लोक पापाचे चालते बोलते कीर्तिस्तंभच स्मारक आहेत. आणि मागेपुढे असलेल्या पदार्थास जाळावयाचे या वाचून दुसरे असे अग्नीला ठाऊक नाही. त्याप्रमाणे वाटेल त्याला एक विरुद्धच व करावयाचे एवढेच ते आसुरी लोक जाणतात. अर्जुना, परंतु हेच विरुद्ध करण्याचे काम ज्या उत्साहाने ते आरंभ करतात तो त्यांचा उत्साहाचा प्रकार ऐक, असे श्रीकृष्ण म्हणाले. दुर्भर अशा कामाचा त्याग करून दांभिकपणा, मान व गर्व यांनी युक्त होत असते. मोहाने दुराग्रह धरून ते अशुद्ध कर्माचे ठिकाणी प्रवृत्त होतात. तर मासे धरण्याचे जाळे पाण्याने भरत नाही, अग्नीला लाकडे कधी पुरेशी होत नाहीत, अशा कधीही तृप्त न होणाऱ्या वस्तूंमध्ये जो पहिल्या प्रतीचा हपापलेला आहे असा जो काम अर्जुना, त्या कामाचा जीवाभावाने आश्रय करून दंभ व मान यांचा समुदाय जमवतात. अगोदरच हत्ती माजलेला व त्यात आणखी दारूची भर पडलेली म्हणजे तो अधिकच उन्मत्त होतो. त्याप्रमाणे हा आसुरी प्रवृत्तीचा मनुष्य मूळचाच मदाच्या ताठ्याने भरलेला असून त्यात आणखी म्हातारपण शरीरावर येऊ लागले म्हणजे तो अधिकच ताठून जातो आणि हट्टाला जागा तोच, त्याशिवाय मूर्खपणासारखा सहाय्य करणारा असे असल्यावर मग त्याच्या निश्चयाची स्थिरता काय वर्णन करावी. ज्याच्या योगाने दुसऱ्याला पीडा होईल, परक्या जीवाचा नाश होईल अशा कर्मात ते असुर जन्मभर पक्के वतनदार होऊन राहतात. मग आपण केलेल्या गोष्टीचा मोठा गाजावाजा करतात व सर्व जगाला तुच्छ मानतात व आपले हावरूपी जाळे दाही दिशांना पसरतात. याप्रमाणे वर सांगितलेल्या विकारांनी व्यापले जाऊन ते असुर पाप वाढवतात. ज्याप्रमाणे देवाला धर्मार्थ सोडून दिलेली गाय गवत, धान्य वगैरे सरसकट तोडीत जाते, तसेच आमरणांत विषय सुखोपभोगाच्या अमर्यादा अमर्यादा चिंतेने ग्रासलेले कामोपभोग हेच अंतिम साध्य असा मनाचा निश्चय केलेले ते असतात. याच एका सामुग्रीने त्यांची कर्मप्रवृत्ती असते आणि ते असुर जगण्याच्याही पलीकडली चिंता वाहवत असतात. जी चिंता पाताळापेक्षा खोल असून तिच्या उंचीच्या मानाने आकाश ठेंगणे आहे व तिच्या विस्ताराकडे पाहिले असता त्रिभुवन हे अणु एवढेही नाही. नवीनच संन्यासदीक्षेबरोबर आलेल्या नियमांची जशी सारखी घोकणी लागते त्याप्रमाणे त्याच्या अंतःकरणात अमर्याद चालणारी विवंचना असते. अथवा पतिव्रता स्त्री पती मेला तरी त्याचा त्याग करण्याचा विचारही मनाला शिवू न देता त्याच्याबरोबर सती जाते, तशी अखेरपर्यंत न सोडणारी चिंता त्याच्याबरोबर असते. असे जे विषयाधिक त्याविषयी इच्छा मनात ठेवून ते निरंतर अशी अमर्यादा अमर्याद चिंता वाढवतात. स्त्रियांचे गायन ऐकावे, स्त्रीचे रूप डोळ्यांनी पाहावे व सर्वेंद्रियांनी स्त्रीलाच आलिंगन द्यावे ज्या सुखावरून अमृत ओवाळून टाकावे असे सुख स्त्रीशिवाय इतर ठिकाणी नाहीच असा त्यांचा मनाने निश्चय केलेला असतो. मग त्याच स्त्री भोगाकरता पाताळ, स्वर्ग व दाही दिशांच्या विभागापलीकडेही धावतात. शेकडो आशापाशांनी बद्ध झालेले कामक्रोध परायण होत असतात. आपल्या कामाच्या उपभोगाकरता ते अन्यायाने द्रव्यसंचय करण्याची इच्छा करतात. ज्याप्रमाणे मासा विचार न करता मोठ्या आशेने आमिषाची उंची गिळतो, त्याप्रमाणे विषयांच्या ठिकाणी त्यांनी आपली आसक्ती ठेवल्यामुळे त्यांची स्थिती होते. इच्छित तर त्यास प्राप्त होत नाही. मग कोरड्याच आशेपासून आशा वाढवीत वाढवीत कोशकिडे होतात आणि जी इच्छा वाढवलेली असेल ती अपूर्ण होणे तोच द्वेष होय. याप्रमाणे कामक्रोधापेक्षा त्यांच्या मते अधिक योग्यतेचा पुरुषार्थ नाही. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.